नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण शेवचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्हाला जर बुंदीचे लाडू आवडत असतील पण बनवता येत नसतील तर हे सोपे शेवचे लाडू तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. शेवचे लाडू बनवण्यासाठी मी इथं दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. ह्या वाटीने दोन वाट्या बेसन पीठ आहे आणि वजनाने चारशे ग्रॅम आहे. हे विकतच बारीक दळलेलं बेसन पीठ आहे. तर सर्वात अगोदर हे बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. असं पीठ चाळून घेतलं की म्हणजे मग पीठ भिजवताना त्यामध्ये गाठी होत नाहीत. हे पहा, सर्व पीठ आपलं चाळून झालं आहे. आता यामध्ये पाव चमचा मीठ आणि चिमूटभर खाण्याचा ऑरेंज कलर घालते. food कलर घालणं टोटली ऑप्शनल आहे. आता हे जरा मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, इतपत पातळ पीठ मी मळलेलं आहे. साधारण अशी कन्सिस्टन्सी असावी. इथं मी ही सोऱ्याची लहान छिद्राची प्लेट घेतली आहे. तर ती आता सोऱ्यामध्ये फिक्स करून यामध्ये चमच्याने पीठ भरून घ्यायचं. इकडे शेव तळण्यासाठी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. आता यामध्ये छोटासा गोळा टाकून तेल गरम झालंय का ते चेक करायचं. गोळा लगेचच वरती येतो, इतपत तेल गरम असावं. आता लगेचच यामध्ये शेव पाडायची. थोडेसे बुडबुडे कमी झाले की लगेचच शेव उलटायची आणि खालून काही सेकंद तळल्यानंतर शेव लगेचच काढून घ्यायची. तिखट शेव सारखी ही शेव कडक तळायची नाही. शेवच्या लाडूसाठी शेव ही सॉफ्टच असायला पाहिजे, फक्त ती कच्ची ठेवायची नाही. तर मी अजून एकदा तुम्हाला शेव पाडून दाखवते. शेव जर कडक तळली तर ती पाक शोषून घेत नाही आणि त्यामुळे आपले लाडू सुद्धा कडक होण्याची शक्यता असते. बुंदी पाडण्यापेक्षा शेव पटकन तयार होती. तर ही आपली एवढी सगळी शेव बनवून तयार झाली आहे. आता ही गरम असताना शेव चुरून घ्यायची.
हे पहा, सर्व शेव बारीक चुरून झाली आहे. आता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालूया. मी बेदाणे आणि मगज बी म्हणजेच टरबूजाचं बी घालते. आता हे जरा मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आणि पाक बनवायला घ्यायचा. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या साखर कढईमध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी घालायचं किंवा साखर बुडेल इतपत पाणी घातलं तरी चालेल. गॅस चालू करून याला जरा उकळी येऊ द्यायची. उकळी येऊस तर चमच्याने हे सारखं हलवत राहायचं. तर हे पहा, साखर विरघळू लागली आहे. हे पहा, आता पाकाला उकळी आली आहे. तर काय करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि याला जरा पाकाला शिजू द्यायचं. हा जो वरती फेस आला आहे तो काढून टाकायचा, म्हणजे मग पाक आपला स्वच्छ होतो. आपल्याला याचा एकतारी पाक बनवायचा आहे. तर दर दोन मिनिटांनी पाक चेक करायचा. दोन तीन मिनिट पाक शिजल्यानंतर असं पाण्यामध्ये पाक टाकून गोळी बनते का ते चेक करायचं. हे पहा, पाक पाण्यामध्ये विरघळतोय, तो पसरला जातोय. तर आपला अजून पाक तयार झाला नाही, तर याला अजून दोन तीन मिनिट शिजू द्यायचं. तर पाच मिनिटानंतर हे पहा, पाकाची तार बनू लागली आहे. मध्ये मी एक दोन वेळेस पाक चेक केला होता. दर दोन मिनिटांनी पाक चेक करा, म्हणजे मग पाक जास्त कडक होणार नाही. आता गॅस बंद करून हे भांड खाली उतरून घेऊया. आता लगेचच पाकामध्ये बारीक केलेली शेव घालायची. आधी अर्धी शेव घालून मिक्स करून घ्यायची. ती मिक्स झाली की उरलेली शेव घालून मिक्स करायची. पाक व्यवस्थित बनवणं हे खूप गरजेचं आहे. जर पाक कडक झाला तर लाडूही कडक होतात. आता फ्लेवरसाठी इलायची पावडर घालून मिक्स करूया. झाकण घेऊन पाक शेवेमध्ये मुरू द्यायचा. साधारण अर्धा ते एक तास हे असंच ठेवून द्यायचं. एक तासानंतर पाहू शकता मिश्रण एकदम सॉफ्ट झाले. एका हाताने सुद्धा लाडू बांधता येतोय. आता हे जरी मिश्रण ओलसर वाटत असलं तरी ते नंतर कोरडं होतं. पाहू शकता काय मस्त लाडू बनतोय. तुम्ही अशा प्रकारे हे लाडू बनवू शकता किंवा लाडू एकसारखे यावेत म्हणून असा एखादा चमचा घ्यायचा आणि चमच्याने हे मिश्रण घ्यायचं आणि लाडू बांधायचा. तुम्हाला ज्या साईजचा लाडू हवा त्या साईजचा तुम्ही चमचा घेऊ शकता. असं चमच्याने मिश्रण घेतलं की मग सर्व लाडू एकसारखे होतात आणि दिसायलाही ते छान दिसतात. लाडू एका हाताने वळता येतोय म्हणजे आपला पाक व्यवस्थित झाला आहे. पण जर तुमचे लाडू वळता येत नसतील, मिश्रण जास्त पातळ झाले असेल तर पाक कच्चा झाला आहे असं समजायचं आणि मिश्रण परत लो गॅसवर गरम करायचं आणि लाडू वळून घ्यायचे.
आणि समजा मिश्रण खूपच कोरडं झालं असेल, लाडू बांधताच येत नसतील तर काय करायचं, थोडंसं गरम पाणी घ्यायचं आणि त्याचा शिपका मारून लाडू बांधून घ्यायचे. पहा काय मस्त लाडू तयार होतोय. food कलर घातल्यामुळे अगदी विकतच्या बुंदीच्या लाडूसारखे हे दिसतात. हे लाडू अजिबात बिघडत नाही आणि जरी बिघडले तरी ते आपल्याला सुधरवता येतात, त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही हे लाडू बनवत असाल तरी हे चांगलेच होतील याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर हे आपले शेवचे सर्व लाडू तयार झाले आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. पहा काय सॉफ्ट झाले आहेत. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Stay happy, healthy and fit. Bye bye.